नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, आज आमच्या शची कृषी सेवा केंद्रामध्ये सोयाबीनचे वाण म्हणजे बिजवाई आलेली आहे. तर आता पावसाला सुरुवात झाली तर चांगल्या प्रकारे पाऊस पडून झाला तर आता पेरणीला पण सुरुवात होणार आहे. तर मग आता माल दुकानामध्ये मालसुद्धा छान असा भरायलाच पाहिजे, कारण आता ग्राहकांची सुद्धा गर्दी लागणारच आहे. त्यासाठी आम्ही आता माल भरलेला आहे. आधी थोडा माल आणलेला होता आणि काही शेतकरी येऊन पण गेले, विचारून पण गेले, पण जोपर्यंत पाऊस पडत नाही, पेरणीला सुरुवात होत नाही, तोपर्यंत शेतकरी काही माल घरामध्ये नेत नाहीत. तर मग आता पाऊस पडला तर आता ते लगबगीने कामाला लागतील, त्यासाठी आम्हीसुद्धा आता लगबगीने कामाला लागून दुकानात माल भरलेला आहे. तर मंडळी, हे बघा, संध्याकाळ झाली आणि शेतकऱ्यांचीसुद्धा दुकानामध्ये गर्दी वाढलेली आहे. शेतकरी काही विचारायला तर काही घ्यायला आलेले आहेत. हे माल आहे का, कोणती बिजवा आहे, काय भाव चालू आहे, असं तसं ते सर्व विचारत आहेत. आणि आज माझे मोठे बाबा हे आमचे पहिले ग्राहक आहेत की जे आमच्याकडून आज रुचीचं सोयाबीन नेत आहेत. अकोला भागामध्ये जास्त करून कोरडवाहू जमीन जास्त आहेत, त्यामुळे कोरडवाहू जमीन असल्याकारणाने जोपर्यंत छान असा पाऊस पडत नाही तोपर्यंत शेतकरी पेरणी करत नाहीत. तर आता पाऊस पडला, दोन तीन वेळा पाऊस पडून गेला, तेव्हा आता खालची जमिनीची ओल त्यांना बरी वाटत आहे, तेव्हा आता शेतकरी पेरणीला सुरुवात करत आहे. यावर्षी जे पण शेतकरी सोयाबीन पेरत आहेत ते एकतर जनरल किंवा घरचं जे सोयाबीन त्यांनी मागच्या वर्षीचं ठेवून दिलेलं आहे तेच ते बीजवाई म्हणून वापर करत आहेत. आणि न थोडंफार म्हणजे की आता पुढच्या वर्षी बिजवाई लागेल बुवा आपल्याला, त्या हिशोबाने एक नव्वद टक्के सोयाबीन ते घरचं वापरत आहेत आणि दहा टक्केच सोयाबीन ते विकतची बिजवाई वापरत आहे. तर मंडळी, आज आम्हाला आमचे पहिले ग्राहक भेटले. माझे मोठे बाबाच आमचे पहिले ग्राहक होते, त्यांनी सोयाबीन नेलं आणि त्यांच्यानंतर खूप साऱ्या शेतकऱ्यांनीसुद्धा सोयाबीन आणि कपाशीची बिजवाई आमच्याकडून नेली. आजच आमचं खूप सारी विक्री झालेली आहे दुकानामध्ये. त्या खुशीमध्ये आज आम्ही बासुंदी बनवत आहे. तर हे बघा, बासुंदी बनवायला आईंनी सुरुवात केलेली आहे. तर माझ्या मोठ्या बाबांच्याच इथं म्हशी आहेत, त्यांच्याच घरचं दूध आम्ही वापरून बासुंदी बनवत आहे. तर घरचंच दूध असल्याकारणाने त्यामध्ये पाणी वगैरे काहीच नाही, त्यामुळे आम्ही सोबतच साखर, वेलची पूड आणि दूध असं सर्व एकत्र सोबतच टाकलेलं आहे तापायला आणि सर्व मिक्स करून थोड्या अर्ध्या पाऊण तासातच आमची बासुंदी आटवून तयार झा होते. आपण बघू शकता किती घट्टसर अशी आपली बासुंदी तयार आहे. तर आता आम्ही सर्वांनी बासुंदी कोणी खाल्ली, कोणी पिल्ली आणि जेवण वगैरे सर्व करून आता आम्ही जात आहोत आमच्या मोठे बाबांच्या घरी, जे माझे सर्वात मोठेचे मोठे बाबा आहे त्यांच्याकडे त्यांच्याकडे ते घरचं सोयाबीन पेरत आहे. त्यांनीसुद्धा आमच्याकडून बिजवाई नेलेली आहे. पण जे बघ बाकी घरचं जे ते पेरत आहे त्यासाठी त्यांना बुरशीनाशक आणि कीटकनाशक ही औषधी त्यांनी घेतलेली आहे. तर ते त्यांना आता लावून द्यायची आहे. म्हणजे एक प्रकारे आपण आता एक बीज प्रक्रिया करणार आहोत. तर मग बघूया आता कशी आपण बीज प्रक्रिया करायची. हे बघा, हे तलवार एफ एस म्हणजे कीटकनाशकची अडीचशे एम एलची बॉटल आहे. हे आता पंचवीस किलो सोयाबीनला वापरणार आहेत. त्या सर्वात आधी ही जी बॉटल आहे यामध्ये जे लिक्विड आहे ते आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्यामध्ये त्या बॉटल म्हणजे जेवढं जेवढं ते अडीचशे एम एल होतं तेवढंच अडीचशे एम एल पाणी आपण त्यामध्ये टाकायचं आहे. तर आप तर ते मोजायचं कसं, तर त्या बॉटलमध्येच ते पाणी टाकायचं आणि बॉटल चांगली हलवून घ्यायची. म्हणजे बॉटलमध्ये जे राहिलेलं लिक्विड असेल ते पण निघून जातं आणि आपलं पाणी पण मोजून होतं. हे बघा, आपण बघू शकतात की बॉटलमधलं लिक्विड काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ग्लासने पाणी भरून आता छान अशी बॉटल शेक करून घेतली की त्यामधलं लिक्विड सर्व मिक्स होऊन जाते आणि आता ते त्या लिक्विडमध्ये टाकून द्यायचं आणि काडीने त्याला सर्व मिक्स करून घ्यायचं, कारण आपण नंतर जे पाणी टाकलं ते पाणी वरती राहतं आणि लिक्विड खाली राहतं. तर काडीने सर्व असं छान मिक्स करून घेतलं की सर्व मिक्स होऊन जातं. आणि आता आता आपण ते लिक्विड सोया जे आपण सोयाबीन खाली तळूवर किंवा फट वगैरे आपण कशावर पण जे टाकलेलं आहे समजा त्यावरती टाकायचं. लिक्विड थोडं थोडंच टाकायचं आहे. थोडंसं टाकून झालं की आपण दोघी हातांनी ते लिक्विड छान असं चोळून घेणार आहोत त्या सोयाबीनला, कारण हे लिक्विड डायरेक्ट असं खाली जातं आणि ते खाली थांबून राहतं आणि जे आपली सोयाबीनचे दाणे आहे त्याला ते लागत नाहीत व्यवस्थित, किंवा जर ते एकाच ठिकाणी जास्त पडलं तर त्या ठिकाणचे सोयाबीनचे दाणे ओले होतात आणि त्याचे जे वरचं कवर असते किंवा आपण त्याला साल वगैरे म्हणतो ते निघते. त्यासाठी आपण थोडं थोडं लिक्विड टाकायचं आणि तेवढ्या भागातच ते जे सोयाबीनचे दाणे आहेत ते पूर्णपणे त्या औषधीने मिक्स करायचे. हे बघा, आपण बघू शकतात की शचीचे बाबा बीज प्रक्रिया करत आहेत. त्यांनी सर्व सोयाबीनवर थोडं थोडं करून लिक्विड टाकत आहे आणि सर्व हाताने चोळून चोळून मिक्स करत आहे, कारण जर थोडंसं ठिकाणी पण राहून गेलं तर ते खाली लागून जाईल किंवा आपले जे दाणे आहे ते भिजणारच नाही आहेत. त्यामुळे हळूहळू थोडं थोडं करून ते आता सर्व सोयाबीनला औषध लावून घेत आहे. खूप शेतकऱ्यांचे असे सुद्धा प्रश्न आले की की बा हे कशाला लावायचं, तसंसुद्धा जर बिजवाई टाकली तर निघणारच आहे आणि निघतेच, आम्ही आतापर्यंत काही लावत नाही आलो.
पण हे टाकल्यामुळे किंवा हे लावल्यामुळे बीज प्रक्रिया केल्यामुळे एक फायदा हा होतो की जे कीटक वगैरे वाणी वगैरे हे जे शेतामध्ये असतात ते आपली याच्या वासाने बिजवाई जे राहते ते खात नाहीत. आणि त्याच्यानंतर आपण जे बुरशीनाशक वापरणार वापरणार आहे त्यामुळे आपल्या जे बिजवाई तिथं पडून राहते. जर आता समजा आपण बिजवाई पेरली आणि त्याला लवकर पाऊस आला नाही किंवा त्याला व्यवस्थित तसं वातावरण मिळालं नाही आणि ते जर लवकर उगवलं नाही तर त्याला बुरशी लागण्याची शक्यता असते. त्या हे जे आपण सफायरची पावडर इथं वापरणार आहोत त्यामुळे आपल्या बिजवाईला बुरशी लागत नाहीत. म्हणून आपण इथं सफायर आणि तलवार एफ एस हे देत असतो प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या बिजवाईला लावायला. म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना आग्रहाची विनंती करते की त्यांनी जर घरची जी बिजवाई वापरत असणार तर हे सफायर आणि तलवार एफ एस घेऊन जावे आणि आपल्या बिजवाईला बीज प्रक्रिया करूनच पेरावे. हे बघा, आता सफायर जे पावडर आपण दिलेली होती ते सुद्धा वरती टाकून चम्मचने टाकून घेतली आणि ते सुद्धा छान अशी मिक्स करून घेतली. आता हे जे सर्व आहे बिजवाई आहे ते ज्या आपण फटावर किंवा ज्याच्यावर सुद्धा कापडावर वगैरे होती ते आणि चांगल्या प्रकारे असं हलवून सर्व औषध मिक्स करून झाली, सर्व बिजवाई खालची वर अशी करून घेतली आहे. हे बघा, आता हे तूर आहे, हे घरचीच तूर आहे, हेच आता पेरणार आहेत, हेच बिजवाई म्हणून आता वापरणार आहेत. तर यालासुद्धा ती सेम प्रक्रिया करायची आहे जशी आपण सोयाबीनला केली. यालासुद्धा आधी तलवार एफ एस लावायचा आहे. तलवार एफ एस लावून झालं की त्यावर त सफायर जी पावडर जे आहे ते सुद्धा वरतून अशी टाकून घ्यायची चम्मचने आणि ते सुद्धा छान अशी चोळून घ्यायची पूर्ण बिजवाईला. आणि ते सर्व चोळून झालं की त्याला छान असं हलवून घ्यायचं, खा म्हणजे बिजवाई खालची वर अशी करून घ्यायची, म्हणजे सर्व दाण्यांना ही औषध लागून जाते. अशा प्रकारे आता आपली ही बीज प्रक्रिया पूर्ण झाली. इथं आज आपण सोयाबीन आणि तूर ह्या दोघींवर बीज प्रक्रिया केलेली आहे. हे रात्रभर असंच ठेवायचं, हे रात्री केलेलं आहे म्हणजे आता हे उद्या सकाळी पेरणीला जाणार आहेत. त्याआधी हे रात्री करून ठेवलं म्हणजे उद्या सकाळी पेरणीला जातच की डायरेक्ट आपण पेरणी करू शकतो. काही काही शेतकरी वेळेवरसुद्धा करतात, तर आधी करून ठेवलं तेवढंच चांगलेलं आहे. वेळेवर केलं ते तरी चालतं, असं काही नाही की बा आधीच करायचं, आता आम्हाला उशीर झाला आम्ही वेळेवरच घेतलं तर मग काय करायचं, तर वेळेवरसुद्धा केलं तरी चालतं. पेरणीच्या अवघ्या अर्धा तास आधीसुद्धा तुम्ही जर ही प्रक्रिया केली तरी चालते, यामध्ये काहीच असा प्रॉब्लेम नाही आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग नं पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.